नमस्कार मित्रांनो, कवी कुसुमाग्रज यांची एक छोटीशी कविता मी गाण्याचा प्रयत्न करत आहे.
ओळखलत का सर मला, पावसात आलं कोणी? ओळखलत का सर मला, पावसात आला कोणी? कपडे होते कर्दमलेले, केसांवरती पाणी. ओळखलत का सर मला, पावसात आला कोणी? कपडे होते कर्दमलेले, केसांवरती पाणी. क्षणभर बसला नंतर हसला, बोलला वरती पाहून. क्षणभर बसला नंतर हसला, बोलला वरती पाहून. गंगामाई पाहुणी आली, गेली घरट्यात राहून. क्षणभर बसला नंतर हसला, बोलला वरती पाहून. गंगामाई पाहुणी आली, गेली घरट्यात राहून. माहेरवासीन पोरीसारखी चार भिंतीत नाचली. माहेरवासीन पोरीसारखी चार भिंतीत नाचली. मोकळ्या हाती जाईल कशी, बायको मात्र वाचली. माहेरवासीन पोरीसारखी चार भिंतीत नाचली. मोकळ्या हाती जाईल कशी, बायको मात्र वाचली. भिंत खचली, चूल विझली, होते नव्हते गेले. भिंत खचली, चूल विझली, होते नव्हते गेले. प्रसाद म्हणून पापण्यामध्ये पाणी थोडे ठेवले. भिंत खचली, चूल विझली, होते नव्हते गेले. प्रसाद म्हणून पापण्यामध्ये पाणी थोडे ठेवले. कारभारणीला घेऊन संगे सर आता लढतो आहे. कारभारणीला घेऊन संगे सर आता लढतो आहे. चिखल गाळ काढतो आहे, पडकी भिंत बांधतो आहे. कारभारणीला घेऊन संगे सर आता लढतो आहे. चिखल गाळ काढतो आहे, पडकी भिंत बांधतो आहे. खिशाकडे हात जाताच, खिशाकडे हात जाताच हसत हसत उठला. पैसे नको सर, जरा एकटेपणा वाटला. खिशाकडे हात जाताच हसत हसत उठला. पैसे नकोत सर, आता एकटेपणा वाटला. उडून पडला संसार तरी मोडला नाही कणा. पाठीवरती हात ठेवून फक्त लढ म्हणा, फक्त लढ म्हणा.